जय हरी मित्रांनो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे विशालने बनवलेली चाळ. तर आपल्यासोबत आहे विशाल आणि त्याचा लहान भाऊ तन्मय. चला दाखवा तुमची चाळ. रोज बंदच असते का चाळ?
हो, बंद मध्ये कुत्रे येते जाताना.
अच्छा, आता याच्यात किती ट्रॅक्टर बसवले तुम्ही?
याच्यात बसले आहे चाळमध्ये सोळा आहे आणि इथे मध्ये दोन आहे.
ही नवीन पद्धत काय आहे अशी?
हे घरगुती बनवलेले कंडे आहे.
हा झाली. हा एक अजून एक गंडा बनवलाय का तुम्ही?
नाही, असे तीन कंडे.
फायदा काय नेमका या गंड्याचा?
फायदा असा आहे की जागा पण नाही ठेवायला आणि एक म्हणजे हवा खेळती राहते म्हणून हे कंडे बनवलेले.
अच्छा, ही पूर्ण गच्च भरलेला आहे का चाळी?
हो हो,
हे कोणती आता नवीन? हे बी चाळ सारखंच आहे बा थोडक्यात.
हे चाळ सारखाच आहे.
अशी तीन गंडे ह्या साईडचं एक.
हे असे धरून चार कंडे हे स्पेशल बनवले.
अच्छा, नि गेट हे ओपन करता का दरवेळेस?
हा, ओपन करावं लागतं ते. ते लहान बंद ओपन करतील ते.
गेट ओपन केलेले आहे आपण. काल रात्री पाऊस वगैरे चालू होता म्हणून आपण गेट बंद केलं होतं.
अच्छा, पूर्ण ओपन करता का? हा पण ओपन करता?
हो, तो पण ओपन करा त्याला.
हा, पूर्ण ओपन करू म्हणजे कसा हवा खेळती राहील ना इथे, त्याच्यामुळे पूर्ण ओपन करू.
हम्म, तुम्हाला गरजच नाही त्या पंख्या बिंख्याची काही.
हो मग
कंटिन्यू एसी चालूच आहे तुमच्या इथं. तरी अंदाजे किती ट्रॅक्टर आहे आता याच्यात? अंदाजे म्हणजे तुम्हीच भरले, तुम्हाला प्रॉपर माहिती आहे किती ट्रॅक्टर आहे?
पूर्ण शेतातून पंचवीस आले होते, तीन विकले गेले,
हां हां, अच्छा,
बावीस ट्रॅक्टर आहेत. एक दोन ट्रॅक्टर खराब पण झाले आपले पावसा पाण्याचे.
त्या तीन. हां, पावसाचं चालूच राहतं. ते तीन कांडे चांगले होते का कसे होते?
नाही, हे जे केलेले हे भरलेले ना, याच्यातून जे शॉर्ट केलं होता का तो माल होता.
अच्छा,
हा, तो लगेच विकायला लागला कारण की तो खराब झालेला होता. तो तो आठशे रुपये गेलेला आहे.
तो काय भाव गेला मग तो? आणि आता सध्या काय भाव चालू आहे कांद्याला?
आता अठरा ते वीस रुपये आहे दर, म्हणजे अठराशे रुपये क्विंटल.
अठरा ते वीस क्विंटल. अच्छा, काय मुन्या काय बघतोय तू?
काही नाही, कांदे ठीक आहे काय समजताय.
समजतंय का तुला? हा, तू नेमका डिप्लोमा पासून आला आता, जमतंय का तुला बी?
मग मला जमतच ना पहिलेपासून.
हे कांदे भरायच्या वेळेस होता का तू?
नाही, तेव्हा माझे पेपर चालू होते.
कशी मग विशालची चाळ
मस्त आहे ना एकदम.
आवडली ना तुला?
मग.
ओपन करतो दरवाजा.
हा आमचा मामा, सात भाच्यांचा एकुलता एक मामा राजू भाऊ, राजेंद्र भगवंत खैरनार. कशी राजू मामा मग तुझी चाळ? तुला तर चांगली माहिती.
मग आपलं चाल एक नंबर.
मग आता कधी काढणार आहे कांदे? दहा हजार भाव झाल्यावर?
दहा हजार हो तर आपलं काही पाच हजार आला तरी कधी.
हा, होऊन जाईल होऊन जाईल, काय हरकत नाही.
तुला पाच हजार भेटला तरी कधी.
पाच हजार वाटत नाही जास्त.